सगळ्या नमस्कार आज सावडे पंचायत वाढारात अनेक उदरगतीचे आणि विकास कामचे जे मच निडेड समके गरजेचे कामचे सुरवात जाता आणि हे काम म्हणल्यार एक्सटेंशन ऑफ पाईपलाईन फ्रॉम आंबे उदक ते दुकरकोंड आम्ही जाबे उदकार गावांत आंबेदार गावात दोन हजार बारांक भाऊ जे आमदार तेन्ना हे गावात संपूर्ण गावांनी पाईपलाईन घातलेली आणि मुखाले एक वाडो जो इनकम्प्लीट उरलेला तो म्हणजे तो आमचा दुपारकंच गाव आणि त्याही लोकांचा डिमांड असलेलो की त्यांना घालची पण काही अडचणी येताल्यो आता उठल्यान रस्तो झाल्या कारण हे काम असे सुलभ अशा आणि आज जवळ जवळ त्रेवीस लाख एकोणनव्वद हजार पाचशे अकर रुपयांचा टेंडर एमांंट असा आणि कामचे सुरवात जाता ह्याच्या कामाची टोटल लेंथ की तीन किलोमीटर आणि सुंदर काम येणाऱ्या काळांत जातले असं हे काम सुरुवात आमचे मध्ये आम्ही आमचे या भागाचे आमदार आणि गोय विधानसभेचे स्पीकर डॉक्टर गणेश भाऊ गावकर हा ह्या वेळा त्यांच्या स्वागत करता त्याचप्रमाणे आमच्या मध्ये आमचं झेडपी सदस्या सभापती सुवर्ण तेंडुलकर यांच्या स्वागत करता तसेच गावचे पंच आणि सांव्डे पंचायतचे सरपंच यांच्या बी स्वागत तसे पंच मेंबर गोकुलदास नाईक दीपक सावंत आणि आमचे डेपटी सरपंच नितेश भंडारी भंडारीचं स्वागत करता तसेच आमचे किल्लपल गावचे किल्लपल पंचायतचे आदले सरपंच आणि आमचे सोशल वर्कर संभाव्य आमचे मुखाले झेडपी इलेक्शनचे कॅन्डिडेट बी पी जे पीचे मोहन गावकर यांच्या स्वागत करता आणि जमिले सगळे तुमच्या गावचे स्वागत करता त्याचप्रमाणे आमच्या मध्ये असा कॉन्ट्रेक्टर तसेच आमचे एई आमचे दिनकर साहेब त्यांच्या स्वागत करता करतात जुनियर आमचे अंतरिक्ष साहेब आता त्यांच्या स्वागत करता आणि मागता की सगळ्यांची उतरांनी स्वागत केले कडे असं आणि फुलांनी स्वागत करतान आमच्या गावचे काही महिला हंगा लागे मागता की त्यांच्या लागे मग सांगा गावच्या वतीन सगळे पहिले त्यांच्या ह्या वेळा फुलं दिवस त्यांचे साधक करचे त्याचप्रमाणे आमचे शेडचे सदस्य आता सभा की भोवणार या वेळा फुलं दिवून त्यांचे स्वागत करते आमच्या मध्ये आमचे सभागृती सिन्मयी नाईक हेच्या वेळा पोलिसांनी स्वागत करते तसेच आमची असा आमचे ह्या ज्या कामाचे जे आमचे असिस्टंट इंजिनियर असा आमचे दिनगर साहेब यांक न्यावेळा पोलिस स्वागत करचे होय सरपंच आहात उप सरपंच स्वागत करते तसेच आमच्या मध्ये गोपुळदास अक्षर दत्तवाडी बागाचे पंच सदस्य गोपुळदास नाक यांच्या बी यावेळेस फुल स्वागत करचे सगळ्यां हो दीपक सावंत यांच्या फुलां स्वागत करते तसेच आमच्या मध्ये की त्यांच्या स्वागत करतात सरपंचा की त्यांचे बी स्वागत करते मध्ये मोहन गावकर यांच्या स्वागत करचे समजता आणि मुखार वतना गावकरा मागता की त्याने कामाची कामची सरवात कर <laughs> ये दुकार आ हैं, हैं, ते आज हंगा या दुका उदे वर्षा त्यांना उद्या टँकर घालताली पण त्यांना आता उदक घालव भाऊ खटपट करून हा त्यांना हळल्या आणि ते बरे भाषे उद्या बेगान बेगीन जाय तर कॉन्ट्रेक्टर असा ते बेगान बेगीन करून काम करचे ना थोडी काही कामं घेतात करतात येतात मग खेळ अडचण उरतात खू त्यां अडचण येऊप देवाक आज्या सांगता लग्नात बघाना सातरी सांगितले सांगता तेच पद्धतीने एक काम अर्जंट जावपाक जाय कसे जावपा ते अर्जंट करून घेऊ काम ती करून करू आज फोंटाटे असा ते आपल्या पैसे तेडी काम करून घेऊन जाई सगळ्यांचे हंगर हे गावचे दमदार पहिले त्यांच्यांनी आज भाव असताना हंगा याद करून पिकास मारपाक भरपाला गावकारा बद्दल आपण हा तेजी आभारी मानता त्यांना भाऊन सुद्धा पळय पण फाटली हा पहिली पंच घालू चाळीस वर्षां पहिली एक्याऐंशी आणि पंच्याऐंशी म्हल्यात तो पहिल्या माझी कोणी खबर काढनाश्ली भाऊन बावुन, भाऊन ती याद काढली कळ कळस आणि माझा सत्कार केलो माझा आभारी असा हे सगळं लोकां खबर असा किती केलं ते जेव्हा फाटली गेली ती वर्षात कोण काढू शकना जाल्यार भाऊन ते दाखवून दिले आणि ते सगळ्यांक पु, कळं पब्लिक कळले की हा किती किती मनीस जिवान बारीक बला सुद्धा काम करत सांगलेलं काम करून घेतो हा करना तो आज करता हा काय करू शकते ना आणि हेच पाईपलाईन तशीच ते बेक करून दग्याने बेक करून करून घेऊची कशी करण्याची ते करून घेऊची सगळ्यांना हा या पंचाल सगळ्यांना वळखत पण ते नाव दाखवतात सारखे किती हे सगळे आम्ही गावचे लोक भाऊ सगळे असतात बरं करून असले कसल्याही भाऊन जर कामां मारलो मारलं जाऊच्या कामां हातभार लागून आम्ही काय हरकत ना आम्ही काम करून घेऊन जाय आणि आम्ही काम करतासना कोणा उल मारतात आज्या उल मारत आज्या सांगता आता आम्ही नल फोटून ते त्यांच्या कामाची पिचास मारतात आणि ते चालू करतात त्यांना येव समज हंग कोणी येलो कोणी किंवा वाईट बरं किती उजवून कोणी किती समज येथे ते सुद्धा आता भाऊ आज भाऊ आमच्या भाऊ भाऊकडे केंद्र तांबडी लाल दियाची गाडी केंद्र येतली गावात आज शक्य झाले म्हणून आमची आज उमेद दिसत त्या फुल्या भाऊ फुडली आणि एक पाच वाजता जाय कित्याक त्रास करून कार्यपूर खात्री पण आज लास्टा भाऊ भाऊ म्हणताले की भाऊ ती गाडी लाल दियाची येतली आमच्या गावात आज येईल पहिले फावटी येईल आणि भाऊचे असेच आयुष्य आरोग्य बरं जाऊ हे करीत

来了、啊 <noise>

आमच्या गावां आंबे उदक हे उदक म्हणून नाव असं पण उदक खूप लेट पवलं आमची सगळी जर ग्रामस्थां जर विचारले जे उदकाची खरी तळमळ किती ते आमच्या आंब्या उदका लोकां शकता कारण जो उदक जी खरी जी नीड असा ती आमची लोकांना वळखलेली असा आमची दोन हजार बारा भाऊ जे आमदार राहले त्यांना ही पाईपलाईन हंग पावली असा पण काही कामांनी लेट झाली आणि रितसर ते दोन तीन वर्स हांगा उदक पवलेले असं आणि उदके दी दी असली की हा सुद्धा स्वतः पहिला कसला एक कार्यक्रम असा किती असा फंक्शन असा जाल्यार आमक बांयचेर येवन सांगा उदक पडटालें उदक टँकरीच्या हि सप्लाय जातालें पण आज दोन तीन वर्ष कंप्लीट जाल्यार आमच्या संपूर्ण गांवांत हांगा उदक आसा पण असे एक सोळा सतरा अशी घर उरली जी आम्ही पाईपलाईन शकले ना कारण थं रिसर एक रोड नसलो आणि तो रोड पूर्ण आता पूर्ण झालेल्या कारण आम्ही तो ही पाईपलाईनची काम सुरुवात केलेली असा आणि जी घरां एक खरे नीड असली त्यांची आई आमी कामा वयल्यान त्यांची पूर्ती केल्ली असा आणि हें काम करपाक आमचे भाऊ एम एल एवडेचॉक तसंच स्पीकर खूप हे काम केले तें डिस्ट्रिक्ट मिनरल फंडांतल्यान घेतलेली असा आणि इन कॉलेब्रेशन ऑफ द पी डब्ल्यू डी आणि हे काम आसतना आमकां जी फायल घातली तितून संपूर्ण बेगिनच्या बेगीन हा उदक पापास भाऊ हल्प केले असा त्या खातीर हा सगळ्याच्या पहिली डेम्या फावटीच्या सगळे स्टाफात जसे पी डब्ल्यू डी आमची एई असा आणि डेम्याचा स्टाफ असा त्यांनी धन्यवाद मागता कारण त्यां प्रोपोजल मुखार व्हाला आमच्याकडच्या आणि सर मिटींग झाली आणि त्या मिटिंगेक भाऊन तरी फायल आमच्यो बेगीन फुटअप केले असं म्हणून आय उद्घाटन करू मेळा हा सगळ्याचे पहिली आमचे भाऊ थँकफूल म्हणतात तसेच आमची साऊथ कलेक्टर राईनाथ मॅडम तिकाय थँकफुल म्हणतात डी एम फा बिशांना तसेच पी डब्ल्यू डी एई जे जेई एई असा त्यां थँकफुल म्हणतात कॉन्ट्रेक्टर असा कॉन्ट्रेक्टरक हा थँकफुल म्हणतात किद्या आम खऱ्यांनीच ह्या गावां उदकाची जी आमची नीड आली तिने आयज पूर्ण केल्ली असा आणि हे सगळे करदारा बशेन तसे सगळ्याच्या गावचे वटेन हा भाऊ खूप थँकफूल म्हणत थँक्यू म्हणत कि्याक हे काम करप आज भाऊन खूप हेल्प केलेली असा आणि गावांची कसल्यो फायली झालं ना अजूनही तो मुखार वरपात काम भाऊन केल्ले असा तशीच हाय दोन काम घातले डिस्ट्रिक्ट दि, विनखंडातल्या एक आमची गाडी घातली गार्बेजीची ती ऑलरेडी आम्ही पावली आणि हे सेकंड काम आम्हाला खैतरी लास्ट टाईम आमची फायली प्रोसेस कर पावली पण पावसा कारणान ही फायल कंप्लीट जाऊन तेच उद्घाटन झाले आहे कसले काम हे आटेच्या कसे उरपांना किती भाऊन आता सगळ्यां सांगले असं सा, काम आमची आलेली आता सा, सावडे पंचायती वटेच्या आणि ही काम अशीच मुखार आमची जे ॲडपी आज सुवर्णा मॅडम तिणय बी अशी खूपशी काम घेतली असा जेणेकरून आमकां काम खंयच आमची पार्टी आम्ही भारतीय जनता पार्टी आमची दोतोर येतात प्रमोद सावंत सी एम हांव सगळ्यांक थँकफूल म्हणटा कित्याक हें आयज काम आमकां फुडें वेल्ल्या कारणां गांवचे वटेच्या हांव सगळ्यांक थँकफूल सगळ्यांक म्हणटा सगळ्यांक देव बरें करून सगळ्या ग्रामस्था वटेच्यान थँक्यू सांगले कडे आसा पण तिथून भितर हांव एक एड करता जरी आतां आमी पायपलायन घालता किंवा गावात जें उदक येता तेजें खूब पली दोन हजार बारांक जेन्ना हांव सरपंच झालेला आमदार भोव भाऊ आले ते टाकी जायकाची ती जर टाकी मार गुड्डेमार आसलेली जाल्यार ह्या भागांक उदक पावप एकदम कठीण नसताले पण त्या भावून पुढाकार घेऊन ते कम्प्लीट केलं म्हणूनच खंय तरी हे दीस आमकां पोवप मेळ्ळो आनी मुखार वयता आमी आमचे आमदार डॉक्टर गणेश गावकर लागीं मागता की तेणें ह्या वेळार वेळा आपले उल जी पाईपलाईन आम्ही घालपाचे काम सुरवात केल्या त्या पायपलाईन आंदोलना तेंडुलकर आमचे सरपंच जितभाई नाईक मागी आमचे उपसरपंच नितेश बाब पंच मेंबर आमचे में बाबू सावंत आमचे कोकुमदास शशिकांत आमचे किल्लपल बाबाचे आपले सरपंच आणि तो बरे कार्यकर्ते मोहन गावकर असा उल्हास आमचे कितकर मळेकर असा अंतरिक्ष म्हणजे विग्देश आणि सर्वेश हे मिनरल फाउंडेशनचे रिप्रेझेंटेटीव म्हणून असा बाकीचे सगळे गावकार आणि बाकीचे सगळे ग्रामस्थ हे कामाची थोडीशी माहिती सांगा प्रशांत ना प्रशांता विचारले प्रशांत हा घराकडे गेलो उदको प्रश्न त्यांनी मांडला माझेकडे पण त्याचे पहिली किती आलेले की डिस्ट्रिक्ट मिनरल फंडाचे पैसे जे पण पहिली ते आमच्या भागात चले बाय डिफॉल्ट किती सांगा बाय डिफॉल्ट म्हणजे हे तुमची नशीब असा तुम्ही आमदार केला हा तीन मिटींग एकच चुकतालो विचारतो तुमचे किती विषय असा ते पैसे मांडूया म्हणून एक आता सरपंचा सांगतो एक गाडी जी कचरा पैसे पोहोचव ती गाडी आणि हे काम आलेलं हे कामात कशे असं सांगता आपण एजन्सी आमची डब्ल्यू डी पैसे डिस्ट्री मिरल फाउंडेशन ट्रस्ट ती दिजन्सी असी सरकारच्या नियमाप्रमाणे ते करचे पड करता असताना जसे सरपंचा सांगले माननीय मुख्यमंत्री प्रमोद सावंतांनी आमचे आशीर्वाद असतात या मतदारसंघा इतलेत काम करपा जाय की सगळ्यांनी काम करता ते सगळे विसरून गेले काही ना असे करू ज्या खात्री सरपंच सहज फिटी सादारण साधारण दिसता तिची कारकिर्दी जी कामां जाल्या ती सगळे जणांनी सोसोर काढले जात वेगवेगळे डिपार्टमेंटाचो सावडे पंचायतीक तिची हायस्ट झाली काम जात त्याचे पहिली किती त्याच्या पयलीं आमचो संजय असलेला विराबागात करता काम ते काम करतात मग असं जे वाटलं की कुठं जातं मला तर मी सांगतो तुमकं आमचे कंटिन्युअसली काम करतील जे आपले मेंबर प्यायचा पाहिजे ते गावच्या लोकांना पण आपल्या लोकांना काम करून केला त्यामुळे मी तुम्ही दिली संधी त्या संधीचा आमच्या सुवर्ण मॅक्झिमम उपयोग केला त्याच्या कंप्लीट या सावर्डे म्हणजे आमचं जिल्हा पंचायतीचं मतदारसंघ म्हणून म्हाका दिसतं तरी शंभरे वयर काम केले असतात कळ्या म्हणजे कशे आलं की त्या पैशान कितें आसा आपली जबाबदारी पूर्ण करताना आमचे थोडेशे कर्तव्य असतं की आम्ही करपा जाय तें थोडेशे चिथून विचार केलें तसे तें कितें जाता तशें केलें जाल्यार तेजो बरो फायदा मेळटा ह्या पायपलायनीचा तुमकां आमचो कॉन्ट्रेक्टर जो पैसा पण तो बरो हुशार आसा कितले दीस लागत रे एक महिन्या भीत पाईपलाईन घात पाईपलाईन घातले एक महिन्या भीत सारखे म्हणजे जेडपीचं कोण काबार जातो ते नळ या ओपन करूया एक दीड महिन्या भीत काम उदक्या आणि त्या प्रमाणे त्या लोकांना घरा सगळं घरांचा खूप प्रॉब्लेम असा आणि ते सोडून आधी सांगतात ज्या ज्या जाग्याचे कसले प्रॉब्लेम असा ते उल दाखव्या ते मांडा सरपंचाकडे जाऊ पंचाकडे पंचायतीकडे प्रपोजल येल जात सरकाराकडे वरून किती डिफिकल्टी असते ती सगळं सॉल्व्ह करतात तर सगळ्यात तुम्हाला धन्यवाद दर करू धन्यवाद